वाईट काळापासून सुटका कोणाला करायची नाही, पण फक्त त्याचा विचार करून वाईट वेळ टाकता. माणसाच्या हातात काहीच नसते हे आपण सर्व जाणतो. ते आयुष्यभर परिस्थितीमुळे विकसित आणि बिघडत राहते. अनेकदा जेव्हा एखादी व्यक्ती वाईट काळातून जाते, तेव्हा त्याचे मानसिक संतुलन बिघडू लागते. त्याला राग येऊ लागतो, स्वतःवरच संशय घेऊ लागतो. त्याचा आत्मविश्वास तुटत राहतो आणि शेवटी माणसाचा वाईट काळ त्याला अशा टप्प्यावर आणतो जिथे त्याच्या सर्व आशा नष्ट होतात. कोणताही मार्ग दिसत नाही, त्याला फक्त अंधार दिसतो आणि या सर्व भावना केवळ एक कारणासाठी उद्भवतात, वाईट काळाकडे पाहण्याची आपली वृत्ती. तुम्हाला तुमच्या परिस्थितीनुसार शासन करायचे नसेल तर तुम्ही परिस्थितीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. एक हुशार माणूस त्याच्या वाईट काळाचेही संधीत रूपांतर करू शकतो. प्रत्यक्षात एक परिवर्तन माणूस त्याच्या वाईट वेळेला त्याच्या ताकदीत बदलतो. वाईट काळात तो बलवान होतो. या पृथ्वीतलावर दुर्मिळ व्यक्तीच असेल ज्यांनी कधीही वाईट प्रसंगाचा सामना केला नाही. पण काही लोक वाईट काळात हार मानतात, आत्महत्याही करतात. आजची कथा तुम्हाला असा धडा शिकवेल, त्यानंतर तुम्हाला तुमच्या वाईट काळाची चिंता राहणार नाही. तुम्ही घाबरणार नाही, पण तुमच्या वाईट वेळेला तुम्हीच संधीत रूपांतरही करू शकाल. तुम्ही स्वतःला मजबूत बनवू शकाल. कथा सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुमच्याकडे वेळ नसेल तर ही कथा इथेच सोडून द्या. कारण जर तुम्ही कथा शेवटपर्यंत केली नाही तर तुम्हाला पूर्ण ज्ञान मिळणार नाही आणि गौतम बुद्ध सांगतात की अपूर्ण ज्ञान अधिक धोकादायक असू शकते. तर चला कथा सुरू करूया. कथेवर आले लक्ष ठेवा, प्रत्येक ओळीचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करा. हे तुमचे संपूर्ण आयुष्य बदलेल. फक्त ऐकण्यावर लक्ष केंद्रित करा. त्यानंतर तुम्ही अभूतपूर्व शांतता अनुभवाल. मोहनच्या वडिलांच्या निधनानंतर मोहनच्या खांद्यावर जबाबदारीचा डोंगर कोसळला. त्याला लहानपणीचे ते दिवस आठवत होते, जेव्हा त्याच्या खांद्यावर जबाबदारी नव्हती. त्यावेळी त्याला खूप आनंद झालेला. तो खूप आनंदाने जगला, कशाचीही चिंता न करता, कारण त्यावेळी त्याचे वडील सर्व जबाबदाऱ्या सांभाळत होते. पण वडिलांच्या एकाएकी निधनानंतर मोहन पूर्णपणे एकटा झाला.
त्याच्यावर संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी होती. त्याची आई, दोन बहिणी, त्याची बायको आणि मूल आणि एवढं मोठं कुटुंब सांभाळून हे काही छोटं काम नाही. आणि तेही मोहन सारख्या तरुणासाठी, कारण मोहन खूप तरुण होता. पण माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. त्याचे वडील व्यापारी होते आणि आता मोहन तो व्यवसाय सांभाळत होता. पण खूप प्रयत्न करूनही तो चुका करत राहिला. तो खूप अस्वस्थ व्हायचा. त्याने कोणाकडून शिकावे आणि कोणाकडे व्यवसायाबद्दल विचारावे हे त्याला माहीत नव्हते. त्याच्या वडिलांकडे दोन कर्मचारी होते. मोहन अजून लहान आहे असे वाटल्याने ते मोहनला खंबीरपणे घेत नव्हते. मोहनवर अजून वाईट होता. त्याच्या वडिलांच्या एका कर्मचाऱ्याने त्याचा व्यवसाय घेतला. त्याची फसवणूक केली आणि नंतर तो व्यवसायाच्या नावावर केला. आता मोहनकडे काहीच नव्हते. त्याचा व्यवसाय हिरावून घेतला होता. त्याला कोणतेही काम करता येत नव्हते. कुटुंबाचा आदरणीय करणे खूप अवघड होते. त्यामुळेच वडील म्हणजेच आनंदाचा डोंगर असतो आणि आई म्हणजेच सुखदुःखाची साथ असते. Shri Swami Samarth. धन्यवाद.